नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आहे तेवीस एप्रिल दोन हजार पंचवीस. आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील तूर बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती आहे लातूर. आवक आलेली चार हजार एकशे तेवीस क्विंटल, किमान दर आहे सहा हजार नऊशे, कमाल दर आहे सात हजार दोनशे एक्केचाळीस, सर्वसाधारण दर आहे सात हजार शंभर रुपये. जात आहे लाल तूर. पुढील बाजार समिती आहे अकोला. आवक आलेले बाराशे पन्नास क्विंटल, किमान दर आहे सहा हजार दोनशे, कमाल दर आहे सात हजार तीनशे पन्नास, सर्वसाधारण दर आहे सात हजार रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे वाशिम. आवक आलेली आलेली आहे नऊशे क्विंटल, किमान दर आहे सहा हजार सहाशे वीस, कमाल दर आहे सात हजार पस्तीस रुपये, सर्वसाधारण दर आहे सहा हजार आठशे रुपये. यापुढील बाजार समिती आहे हिंगणघाट, जिल्हा वर्धा. आवक आलेली दोन हजार नऊशे एक्कावन्न क्विंटल, किमान दर आहे पाच हजार आठशे, कमाल दर आहे सात हजार दोनशे ऐंशी, सर्वसाधारण दर आहे सहा हजार तीनशे रुपये.